कबनूर शहरात गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषणा व ढोलताशा डॉल्बीच्या दणदणाट, लेझर शोच्या प्रकाशात गणरायांना विसर्जन मिरवणुकीने येऊन भावपूर्ण वातावरणात निरोप देण्यात आला. सुमारे 75 लहान मोठ्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने कबनूर मुख्य चौकात मिरवणुकीने येऊन मूर्ती विसर्जनासाठी प्रस्थान केलं. सुमारे 12 तास विसर्जन मिरवणूक सुरू सुरू होती. ग्रामपंचायतीच्या स्वागत कक्षाचं उद्घाटन सरपंच सुलोचना कट्टी, उपसरपंच सुधीर लिगाडे, ग्रामपंचायत सदस्यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आलं. पान सुपारी श्रीफळाचा पहिला मान तिरंगा कॉलनी श्रीराम गणेशोत्सव मंडळाला मिळाला. रात्री उशिरापर्यंत चौकात विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. आमदार राहुल आवाडे मान्यवरांनी स्वागत कक्षाला भेट दिली. जिल्हा शिवाजी कॉर्नर गणेशोत्सव मंडळ व महादेव गल्ली गणेशोत्सव मंडळ या मूर्तीचे विसर्जन मिरवणूक चौकात आल्यानंतर पोलिसांच्या उपस्थितीत आरती करून गणेश विसर्जनाचा शेवटचा मान मिळवला. जय हिंद गणेश मंडळ Shivneri, Vishwakarma, Ashtavinayak corner, Shambhuraje corner, Vishwakarma, Sainagar, Satyaraj, Bhagat Singh Ganesh corner Ganeshotsav Mandal, Sahyadri बहुउद्देशीय संस्था, अष्टविनायक गणेशोत्सव मंडळ, विराट ग्रुप, चिंतामणी गणेशोत्सव ग्रुप, ओम गणेशोत्सव मंडळ, अथर्व गणेशोत्सव मंडळ, न्यू छावा ग्रुप, नवस्फूर्ती गणेशोत्सव मंडळ, मयुरेश्वर गणेशोत्सव मंडळ, दत्तनगरचा अधिपती कबनूरचा राजा, रंगीला ग्रुप, गजराज गणेशोत्सव मंडळ, क्रांतिज्योत मित्र मंडळ आदींसह लहान मोठे गणेशोत्सव मंडळांनी विसर्जन मिरवणुकीत सहभागी होऊन श्री गणरायांना भक्तिपूर्ण वातावरणात निरोप दिला. मराठी एस न्यूजसाठी कबनूरहून चंदुलाल फकीर.